हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता, सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळ सकाळी मस्त असे छान छान झाडांजवळ फ्रेश असा आजचा व्हिडिओला सुरुवात केलेली होती मी माझ्या. तर ह्या ज्या झाडांना आहे ना फुलं वगैरे येण्यासाठी मी म्हणजे आपलं पाणी असतं ना त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आणि ते पाणी झाडांना घातलं ना तर छान ग्रोथ होते झाडांची. तर मी मागे पण एकदा गावाला जाताना आहे ना हे आपला जो वेल आहे ना नागवेलीचा, त्याला त्याचंच पाणी टाकून गेलेली होती हळदीचं. तर त्याच्याने मला असं वाटतं त्याची ग्रोथ आहे ना छान व्हायला लागली, नाही तर आधी त्याला पानच येत नव्हते. तर मग मी अधूनमधून 1-2 महिन्यातून किंवा 15 दिवसातून असं त्यांना हळदीचं पाणी जे आहे ते टाकत राहते, म्हणजे झाडं छान होतात, वाढ पण छान होते झाडांची. तर मस्त झाडांना पाणी वगैरे घालून त्यांना वरून पण मस्त पाणी शिंपडून दिलं, कारण धूळ वगैरे बसते झाडांवरती, तर पानं वगैरे झाडांची जी आहेत ती खराब होतात. तर 1-2 वेळा आठवड्यातून त्यांच्यावरून जर पाणी वगैरे टाकून असं झाडं स्वच्छ करून घेतली तर पानं छान स्वच्छ पण दिसतात आणि फ्रेश वाटतात मग. तर असं झाडांची मनी प्लांटची पण किती मस्त छान ग्रोथ होते बघा तुम्ही, किती छान झालेलं आहे. तर आणि सगळे भिंतीवर पण पसरलेलं आहे मस्त सगळीकडे, त्याच्या ज्या वेल आहेत त्या मस्त छान ग्रोथ होते. आणि मोगरा जो आहे त्याला तर रोजची मस्त छान छान 2-2 3-3 4-4 फुलं अशी येतच राहतात. कड्या पण भरपूर आलेल्या आहेत आणि छान सुगंध येतो. 2-3 जरी फुलं आलेली असली, बाल्कनीमध्ये जर बसलो ना आपण, इतका छान सुगंध येतो ना मोगऱ्याच्या झाडाचा, खूप छान सुगंध येतो आणि मस्त वाटतं फ्रेश. तर छान आता रोजची रोज फुलं येत आहेत मोगऱ्याच्या झाडाला. आणि सगळं मी बाल्कनीमध्ये आवरून झाल्यानंतर मग बदाम आणि काजू थोडेसे भिजत घातलेले होते. का घातलेले ते तुम्हाला नंतर पुढे सांगते. तर असं सर्वात अगोदर म्हणजे मी गुरुवारी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं होतं, ते पुसून घेतलं, कारण ते मी शुक्रवारी तसंच ठेवते, शुक्रवारी नाही पुसत त्याला. आणि मग शनिवारच्या दिवशी ते सगळं लेपन जे आहे ते पुसून घेत असते. म्हटलं सर्वात अगोदर जे लेपन आहे ते पुसून घेते एकदा, नंतर मग बाकीच्या गोष्टींना सुरुवात केली तर मग ते तसंच राहून जाईल म्हणून, कारण आज शनिवार होता आणि शनिवारच्या दिवशी मला जे घरातलं जे सगळं जे काही असतं ना ते सगळं आवरायचं असतं, डस्ट वगैरे सगळं जे क्लिनिंगचं जे काम आहे ते माझं शनिवारी असतं ठरलेलं. त्यासाठी अगोदर बाहेरचं बाल्कनीतलं सगळं झाडांचं आवरून घेतलं आणि मग उंबरठ्यावरचं आवरून म्हटलं घरातल्या कामांना एकदाची सुरुवात झाली तर मग परत मग मध्ये थांबायला नको. त्यासाठी तर किचनमधलं सकाळी आवरून झालेलं होतं, कारण सकाळी टिफिन होता आज माझा. तर मग ज्या वेळेला सकाळचा टिफिन असला ना त्यावेळेला माझ्याकडे भरपूर वेळ असतो. सकाळची कामं मी जी आहेत ती लवकरच आवरून घेते. लगेच सगळी कामं माझी झालेली होती घरातली. मग हे सगळं मला आवरायचं होतं, झाडून वगैरे झालेलं होतं आणि जाळे वगैरे जे काढायचे होते ते मी झाडू मारायच्या अगोदर सगळे जाळे जे होते घरातले ते काढून घेतलेले होते. दर शनिवारी घरातले जाळे जे आहेत ते काढून घेते. आठवड्यातून एकदा काढून झाले की मग आठवडाभर काही बघायची गरज पडत नाही त्या गोष्टींकडे. तर सर्वात अगोदर मग फॅन वगैरे जे होते ते पुसले. आता फॅन पण गावावरून आल्यानंतर पुसायचे राहूनच गेलेले होते. जास्त करून हॉलमधले फॅन इतके खराब नाही होत आणि सोफाच्या साईडचा जो फॅन आहे तो थोडा जास्त खराब होतो, कारण त्याचा वापर जास्त होतो आणि इकडचा विंडो साईडचा जो फॅन आहे तो इतका वापरला जात नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर इतकी जास्त धूळ नसते. तर मग फॅन 15 दिवसातून म्हणा महिन्यातून एकदा स्वच्छ करत असते, इतके खराब होत नाही. बेडरूममधलाच थोडा जास्त वापर असल्यामुळे तो 8-15 दिवसातून पुसावा लागतो किंवा ज्या वेळेला मी जाळे वगैरे काढते ना त्यावेळेला झाडूने त्याला झटकून वगैरे घेत असते नेहमी, त्याच्यामुळे इतकं खराब नाही होत. आणि मग झाडून वगैरे झालेलं होतं घरातलं. प्रत्येकाची काम करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. काही ताई अगोदर सगळी जी धूळ वगैरे बसलेली असते ती अगोदर पुसून घेतात आणि मग नंतर झाडू वगैरे मारून मग सगळी धूळ जी आहे ती झाडून घेतात. तर मी काय करते, अगोदर जी जाळे वगैरे काढायचे असले ते सुरुवातीला काढून घेते आणि मग नंतर झाडू मारून मग जी धूळ वगैरे बसलेली असते, आपले जे वस्तू स्वच्छ करायच्या आहेत त्या मग मी एकदा ओला कापड करून थोड्या त्या वस्तू पुसून घेत असते. आणि माझ्याकडे फर्निचर जास्त करून म्हणजे मी लाकडीच केलेलं आहे, त्याच्यामुळे लाकडी सोफ्याला तर बघायची जास्त गरज नाही पडत, कारण त्याला पुसलं तरी तो स्वच्छ होऊन जातो. जे लॅदरचे वगैरे किंवा कापडाचे असतात ना त्यांना जास्त साफसफाई त्यांची करावी लागते. तर हा जो सोफा आहे माझा त्याला नुसतं पुसून घेतलं ना तरी चकाचक होऊन जातो, फक्त धूळ वगैरे थोडी बसते, तर मग थोडंफार फडकं मारलं की तो होऊन जातो क्लीन. आणि तो ज्या वेळेस बनवला ना तेव्हा त्या फर्निचरवाल्यांनी सांगितलेलं होतं कार्पेंटरने की थोडंसं जर तेल असतं ना आपलं पॅराशूटचं वगैरे, तर त्याच्यामध्ये थोडंसं जे आपलं कापड घ्यायचं कॉटनचं आणि त्याच्याने हे करून घ्यायचं, त्याला पुसून घ्यायचं, मग चांगली पॉलिश वगैरे सारखं म्हणजे शायनिंग येते सलमायक्याला तशाने जर पुसून घेतलं तर. मग मी 6 महिन्यातून एकदा तसं पुसते आणि डेली जे आहे ते ओलं कापड करून थोडंसं कोरडं करून मग एकदा त्याला असं पुसून घेत असते, तर क्लीन होऊन जातो. जास्त करून जे कापडी जे सोफे असतात त्यांना स्वच्छता करण्यासाठी जास्त म्हणजे मेंटेनन्सला ते थोडे हार्डच जातात, त्याच्यामुळे मग मला तरी लाकडी फर्निचरच आवडतं. आणि 8 ते 10 वर्ष झालेले आहेत सोफ्याला, पण अजून पण चांगला आहे, नवाच वाटतो. तर इथे सगळी साफसफाई मग पुसून वगैरे झालेलं होतं माझं. अगोदर उंबरठा वगैरे मुख्य दरवाजा जो होता तो क्लीन करून घेतला, जेवढा होईल शक्यतोवर मुख्य दरवाजा क्लीनच पाहिजे. तर मग तोच स्वच्छ करून घेतला आणि मग त्यानंतर मग मी सोफा वगैरे जो साईबाबाचा फोटो वगैरे आहे त्याच्यावर पण बरीचशी धूळ किंवा आपले लाईटीचे बोर्ड वगैरे असतात त्यांना पण हात वगैरे लागला की मग त्यांच्यावर पण डाग वगैरे दिसतात, तर ते पण आठवड्यातून एखाद्या वेळेस स्वच्छ करून घेतले तर मग चांगले दिसतात क्लीन. आणि त्यानंतर मग राहिलेलं होतं माझं काम हे काचा पुसायचं. इतर जे बाकीचं काही फर्निचर आहे ना ते सगळं फर्निचर साध्या पाण्यामध्ये फक्त कापड बुडवून त्याच्यानेच मी पुसून घेत असते. आणि मग हे जे काचा आहे त्याला मात्र कॉलिनचं जे लिक्विड आहे तेच वापरते स्प्रे. तर कॉलिनने मात्र या काचा व्यवस्थित स्वच्छ होऊन जातात. काचांवरती पण घरात मुलं असल्यामुळे कसं इकडनं तिकडनं बघतच राहतात, यांच्यामध्ये रात्री लाईट वगैरे लावली की मग त्याच्यात सगळं दिसतं. त्याच्यामुळे मग ते हात वगैरे लागला की मग बोटं जी आपण लावलेली असली मुलांनी ती सगळी दिसतात. त्याच्यामुळे हे बी स्वच्छ करणं वेळोवेळी तितकंच महत्त्वाचं आहे. जितकं आपण घराला साफ स्वच्छ ठेवलं आणि ज्या वेळेला आपण रिकामे राहून आपल्याकडे वेळ असला की आपण काही ना काही काम जे आहे ते आपण शोधतच असतो की अरे आजचा जो वेळ आहे तो कशा पद्धतीने घालवायचा किंवा आपल्याला काय करायचं आहे ते आपलं आधीच ठरलेलं असतं. माझं तरी ठरलेलं असतं की ह्या दिवशी मला हे काम करायचं आहे असं. तर मग मी आणि रोज तरी काही ना काही घरातलं म्हणजे थोडंफार तरी आवरत असते. आज एक कोपरा उद्या एक कोपरा घरातला स्वच्छ करतच राहते, जेणेकरून ज्या वेळेला आपण डीप क्लिनिंग वगैरे काढतो ना तर मग आपल्यावर पण तितका लोड येत नाही कामाचा आणि घर नेहमी मग साफ स्वच्छ नीटनेटकं राहतं. आणि घरातल्या सगळ्यांना पण आपण मुलं वगैरे असले ना छोटे छोटे, थोडी थोडी जबाबदारी जर वाटून घेतली एवढी एवढीशी पण तरी आपल्याला बऱ्यापैकी त्या कामांमध्ये आराम पडतो. आणि असं म्हणत जर गेलो आपण की अरे हे काम मीच करू शकते किंवा मलाच सगळं जमतं, माझ्याशिवाय कोणीच हे काम व्यवस्थित करू शकणार नाही, किंवा त्यांनी जे काम आपल्याला मदत करून दिली तर त्याला आपण बोलू की तुला नाही जमणार ते, असं जर म्हणत गेलो तर मात्र आपल्याला कोणीच मदत करणार नाही. आपलं काम आहे ते आपल्याला मग करावंच लागणार आहे. त्याच्यासाठी थोडी थोडी जी कामं घरात कोणी करू शकत असेल, मुलांना थोडी थोडी कपड्यांच्या घड्या घालणं वगैरे जी कामं आहेत, सोफा वगैरे नीट करणं, हलकी हलकी कामं, झाडू मारणं तर लावत राहिलो तर त्याच्याने आपल्याला पण थोडा वेळ आराम मिळतो आणि कामांमध्ये मदत होऊन जाते. जर आपण असंच म्हणत राहिलो की तुला नाही जमणार, तू व्यवस्थित नाही करणार, तर मग आपल्याला मात्र कोणी मदत नाही करणार. आपली जी कामं आहेत ती आपल्याला करणं मग भागच आहे. तर असो सगळी साफसफाई झालेली होती, सोफा वगैरे झटकून व्यवस्थित लावून झालेला होता आणि बेडशीट वगैरे बदलायचं होतं. शनिवारच्या दिवशी बेडशीट धुवायला असतेच माझी, आठवड्यातून मी एकदाच बेडशीट धुते, शनिवारचा दिवस ठरलेलाच आहे. तर मग आधीची जी बेडशीट होती ती काढून घेतली आणि झटकून वगैरे मग ही बेडशीट लावलेली आहे. जास्त करून मला लाईट कलरच्या बेडशीट आवडतात, पण ती डार्क कलरची एक घेतली गेलेली आहे. मग आता ती तशीच ठेवण्यापेक्षा मग आता वापरलेली बरी म्हणून मग ती अधूनमधून टाकत असते जास्त करून. कारण का तर बेडरूममध्ये कलर ग्रे आणि व्हाईट असल्यामुळे त्याचं कॉम्बिनेशन लाईट कलरच्या बेडशीटसोबतच छान जमतं.
जो कलर असला तोच कलर जर आपण त्या कलरचं कॉम्बिनेशन घेतल्यामुळे मग ते छान वाटतं. डार्क कलर जर बेडशीट वापरली तर मग इतकं बेडरूम वगैरे जो आहे तो व्यवस्थित दिसत नाही. तर असं सगळी कामं झाल्यानंतर मग काहीतरी चांगलं तर बेत व्हायलाच पाहिजे. तर त्यासाठी सकाळी काजू आणि बदाम जे होते ते मी भिजत घातलेले होते, ते आता तुम्हाला सांगते. काल ना मला अचानक असं वाटत होतं, म्हटलं अरे उन्हाळा आहे पण ह्यावर्षी उन्हाळा इतका जाणवलाच नाही आणि एक महिनाभर होता, तर तेव्हा त्यावेळेला आम्ही गावाला होतो, तर मग इतकं बदाम शेक वगैरे किंवा फालुदा वगैरे जे आहे ते ह्या वर्षी तरी खाणं झालंच नाही. तर मग काल वाटत होतं की अरे आपण ह्या वर्षी असं थंड वगैरे काही इतकं खाल्लेलंच गेलं नाही, तर म्हटलं चला आज काहीतरी करूया, बाहेरून आणण्यापेक्षा म्हटलं घरीच काहीतरी करू, त्यानिमित्ताने आपली रेसिपी पण होऊन जाईल.
तर मग त्यासाठी गॅसवर दूध ठेवलेलं होतं मी तापवायला. आता त्याच्यामध्ये जी काजू बदामाची पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घातली आणि एक वाटी साखर घातलेली आहे. वाटीमध्ये कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे. आता ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता हे जे दूध आपण ठेवलेलं होतं तापवायला त्याच्यामध्ये जे कस्टर्ड पावडरचं मिल्क तयार करून घेतलेलं होतं ते घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याने सतत असं त्याला मिक्स करत राहायचं घट्ट होईपर्यंत. थोडं घट्ट झाल्यानंतर गॅस बंद केला आणि मिश्रण जे आहे ते थंड होण्यासाठी खाली ठेवून दिलेलं होतं. अर्ध्या तासानंतर मिश्रण थंड झालेलं होतं. आता त्याला काचेच्या बाउलमध्ये जे आहे ते काढून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर त्यासाठी अगोदर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी बदाम जे आहेत ते बारीक कट करून घेतलेले आहेत इथे आणि त्याच्यावर आता हे सगळे बदाम जे आहेत ते टाकून घेते आणि थोडेसे जे मनुका आहेत ते टाकत आहे गार्निशिंगसाठी, किंवा बदाम शेक आहे म्हटल्यावर त्याच्यामध्ये बदाम आलेच पाहिजे. तर मग अशा पद्धतीने ही जी बदाम शेक जी ती आता फ्रीजमध्ये ठेवून देते. 4-5 तासामध्ये ती थंड होऊन जाईल. आणि मग त्यानंतर जे होते रात्रीच्या स्वयंपाकाला मी लागलेली होती. म्हटलं चला आज साधी खिचडीच बनवूया. तर जास्त काही मग शूट केलेलं नाही, नॉर्मल आपलं कांदा टोमॅटो वगैरे बटाटा कापून ते सगळं त्याची फोडणी देऊन झाल्यानंतर तांदूळ आणि डाळ त्याच्यात घातलेली आहे आणि पाणी जे होतं ते गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं साईडला. गरम पाणी त्याच्यात घालून खिचडी शिजून झाल्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतलं. आता म्हटलं चला मस्त छान अशी आपली थंडगार बदाम शेक जी आहे ती तयार झालेली आहे. आता मस्त छान बदाम शेकचा आनंद आपण घेऊया. तर मस्त झालेली होती, घट्ट आणि छान झालेली होती. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने म्हटलं बाहेरून आणण्यापेक्षा आज घरीच ट्राय करूया. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
चला मग मी अशा मस्त छान आपल्या बदाम शेकसोबत माझा व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.